तेव्हा तुला ह्या VVPAT बद्दल आक्षेप घ्यायसारखा वाटला नाही का? जेव्हा मोदींच्या साहेबांच्या आशीर्वादाने अठरा निवडून येते तेव्हा ई व्ही एम चांगलं होतं, आणि आता जेव्हा एक खासदार निवडून येण्याचे जेव्हा वांदे होणार आहेत तेव्हा लगेच ई व्ही एमच्या नावाने शेंबड्यासारखं रडत बसायचं. तुझ्या ज्या मालकाने साध्या सरपंचाची निवडणूक लढवली नाही आहे, सरपंच होण्याची ज्याची लायकी नाही आहे, तो मोठा पंतप्रधानांच्या बद्दल, पंतप्रधानाच्या पदाबद्दल अगर स्वप्न बघत असेल ना, तर हा दोन हजार तेवीसचा शेवा शेवटचा विनोद आहे. संजय राजाराम राऊतनी VVPAT मोजलं पाहिजे, ई व्ही एमवर परत एकदा आक्षेप घेतलेला आहे त्यांच्या इंडिया बैठकीच्या अनुसार, इंडी बैठकीच्या अनुसार. आता मला आश्चर्य वाटतं की त्याला प्रश्न मला विचारायचा आहे की एकोणीस आणि चौदाला जेव्हा तुझ्या मालकाच्या पक्षाचे अठरा अठरा खासदार मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळे निवडून येत होते तेव्हा तुला ह्या VVPAT आक्षेप घ्यायसारखा वाटला नाही का? तेव्हा तुम्ही ई व्ही एमवर आक्षेप घ्यायसारखं वाटलं नाही का? जेव्हा मोदींच्या साहेबांच्या आशीर्वादाने अठरा निवडून येते तेव्हा ई व्ही एम चांगलं होतं, आणि आता जेव्हा एक खासदार निवडून येण्याचे जेव्हा वांदे होणार आहेत तेव्हा लगेच ई व्ही एमच्या नावाने शेंबड्यासारखं रडत बसायचं. या गोष्टीला काय अर्थ नाही. तुमची हिंमत असेल तर तुम्ही मैदानात या. तुझ्या ज्या मालकाने साध्या सरपंचाची निवडणूक लढवली नाही आहे, सरपंच होण्याची ज्याची लायकी नाही आहे, तो मोठा पंतप्रधानांच्या बद्दल, पंतप्रधानाच्या पदाबद्दल अगर स्वप्न बघत असेल ना, तर हा दोन हजार तेवीसचा शेवा शेवटचा विनोद आहे, एवढं मी ह्या निमित्ताने सांगेन.
अ, सर, Aditya Thackeray यांनी ट्विट केलेलं आहे, रेल्वेचे अनेक प्रकल्प आहेत, ते अ, काम पूर्ण झालंय मात्र त्याचं उद्घाटन होत नाहीये. ही
हे रेल्वेमध्ये काय टी सीच्या नोकरीची भरती निघाली आहे का ते घंटा वाजवण्यासाठी, म्हणून त्याचे ते ट्विट असतील. ते आता रेल्वे मंत्र्यांनी काय करावं अशा या भायखळ्यातला पेंग्विनला ऐकायला लागलं तर मग देशाची फार चिंता करायला लागेल.
राणेसाहेब अ, राणेसाहेब राणेसाहेब जरांगेंनी परत एकदा मुख्यमंत्र्यांना इशारा दिलाय. अ, फेब्रुवारीमध्ये जो विशेष अधिवेशन घेईल ते मान्य नाही आहे मला, असं त्यांचं म्हणणं आहे.
असा असा काही इशारा मी ऐकलेला नाही आहे, म्हणून मला वाटतं की वातावरण अतिशय सकारात्मक आहे आणि जरांगे आणि सरकारचे प्रतिनिधींमध्ये योग्य दिशेने चर्चा होईल आणि एकंदरीत ही सगळी जी परिस्थिती आहे, जी कोंडी आहे, ती आता सुटण्याचा मार्ग काल मुख्यमंत्र्यांच्या भाषणाच्या नंतर सुकर झालेला आहे असा मताचा मी आहे.
सर, मनोज जरांगे पाटलांनी जी नवीन मागणी केलेली आहे की आई
तुम्हाला काही दुसरे विषय असतील तर तुम्ही विचारा, त्याच्यावर काय काय तेच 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 तेच.
नाना नाना पटोलेंनी.
उत्पादनावर बंदी घालावी, हलाल हलाल प्रमाणित उत्पादनावर बंदी घालावी अशी मागणी केलेली आहे हिंदुत्ववाद्यांनी.
हा बरोबरच आहे, बरोबरच आहे. कारण का हलालच्या नावाने देशातल्या हिंदू समाजाच्या विरुद्ध षडयंत्र रचण्याचं काम या हलाल जिहादच्या निमित्ताने होतं.
या संदर्भात.
या हलालचे सर्टिफिकेट देण्याच्या निमित्ताने जे पैसे जमा होतात ते अतिरेकी कारवाईसाठी वापरले जातात, लव जिहादसाठी वापरले जातात. याच्या असंख्य पुरावे आहेत आणि माहिती आहे. म्हणून जसं उत्तर प्रदेशच्या सरकारने ह्या संस्थांना ज्या ज्या हलालचे सर्टिफिकेट देतात त्यांच्यावरच बंदी घातल्या, त्याच्यातल्या दोन संस्था या महाराष्ट्रातल्या आहेत. म्हणून ह्या बाबतीमध्ये मी स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहून त्याही संस्थांवर, महाराष्ट्रात त्या दोन्ही संस्थांवर बंदी लावावी, टाळं ठोकावं अशी मी स्वतः मागणी करणार आहे.